आपले असंख्य कार्यकर्ते असतील, या सगळ्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेशानिमित्त उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि या राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री आदरणीय दादा, आपल्या सर्वांचे नेते, राज्याचे मदत पुनर्वसन मंत्री आदरणीय आबा, जिल्हा बँकेचे चेअरमन, राज्यसभेचे खासदार आदरणीय काका, फलटणचे आमदार आदरणीय सचिनजी पाटील, उदयदादा पाटील, बाळासाहेब सोरसकर, शिवराव राजे खर्डेकर, अनिल देसाई, सीमा जाधव, राजेश पाटील, शिवाजीराव महाडिक, संजय देसाई, जितेंद्र पवार, आमचे सन्माननीय आनंदरावजी कोरे, सर्व मंचकार उपस्थित सर्वांची नावं घेणं आवश्यक आहे, परंतु दादांना आपल्याला ऐकायचं आहे. या ठिकाणी सोरसकरांनी सांगितलं की राष्ट्रवादीच्या घड्याळाच्या चिन्हावर ही नगरपालिका निवडून येणार आहे. आबा, या ठिकाणी जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी पक्षाच्या चिन्हावर दोन वेळा मी निवडणूक लढलोय आणि घड्याळावर ऐतिहासिक काका आपण निर्णय केलाय. या ठिकाणी आदरणीय दादांच्या माध्यमातून नव्याण्णव साली मी राष्ट्रवादीमध्ये युवक अध्यक्ष म्हणून काम केलं, कार्याध्यक्ष म्हणून काम केलं, फादरचे अध्यक्ष म्हणून काम केलं, जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमन म्हणून काम केलं. सातत्यानं या परिसराचा, रहिमतपूरचा विकासाचं स्वप्न घेऊन आपण त्या ठिकाणी काम करतोय. आदरणीय दादांची विचारधारा, स्वर्गीय चव्हाण साहेबांचा जिल्हा आहे. आबा, तुमच्यावर काका बाळासाहेब खूप खूप मोठी जबाबदारी आहे. त्या चव्हाण साहेबांच्या जिल्ह्यामध्ये चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम केलं, तीच परंपरा आपण केली पाहिजे. निश्चित जो रहिमतपूरचा विकास झाला त्या विकासामध्ये शालिनीताई पाटील असतील, बाळासाहेब पाटील असतील, त्यानंतर आदरणीय अजितदादांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे, हे या ठिकाणी आवर्जून सांगितलं पाहिजे. जे जी ऐतिहासिक कामं झाली, जे महाराष्ट्रात नवं ते माझ्या रहिमतपूरला हवं, या भूमिकेत आपण काम केलं. राष्ट्रवादी पक्षाचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना सातत्यानं पक्षाचे विचार सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केलाय. आज या पक्षामध्ये दादा, आपण या ठिकाणी आमच्या सर्वांच्या स्वागतासाठी आला. निश्चित येणाऱ्या काळामध्ये, भविष्यामध्ये या जिल्ह्याच्या प्रतापगडपासून धुळदेवपर्यंत, कोयनेपासून निरेपर्यंत हा जिल्हा राष्ट्रवादी करण्यासाठी आमचे सर्व कार्यकर्ते प्रयत्न करतील, या ठिकाणी ग्वाही देतो. मगाशी चार वर्ष आहेत अजून. या जिल्ह्यामध्ये जी परंपरा होती, स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या नंतर या जिल्ह्यात प्रेम केलं असेल तर आदरणीय पवार साहेब केलं असेल, आदरणीय अजितदादांच्यावर केलं असेल. सुरुवातीला दादा मंत्री झाले आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून दादांनी एक उत्कृष्ट काम केलं. त्या ठिकाणी प्रशासनावर असेल, या जिल्ह्यातल्या प्रत्येक वाडी वस्ती असेल, या जिल्ह्यातला प्रत्येक कार्यकर्ता दादांना निश्चित माहीत आहे. त्यामुळं भविष्यामध्ये दादांच्या माध्यमातून या जिल्ह्यामधील प्रत्येक वाडी वस्तीच्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याची आमची भूमिका असेल. निश्चित आबा, काका, आपण सर्वांनी मध्यस्थी करून या ठिकाणी परत आपण सगळे एकत्र कुटुंब म्हणून आलोय. त्या ठिकाणी एकत्र कुटुंब म्हणून काम करत असताना या जिल्ह्यामध्ये घड्याळाचा हा जिल्हा घड्याळमय करण्याची जबाबदारी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांची आहे, या ठिकाणी आवर्जून उल्लेख करतो. मला निश्चित खात्री आहे की आज दादांच्या पाठीमागे खूप व्याप आहेत. चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्रातला नवीन पिढीतला एकमेव नेता असेल की जो नेता आदरणीय दादा आहेत, ज्यांना कृषी असेल, औद्योगिक असेल, क्रीडा असेल, कुठल्या क्षेत्रामध्ये दादांचं काम नाही असं नाही. दादा कालच ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष झालेत. म्हणजे त्या या देशामध्ये कबड्डी असेल, खो खो असेल, या सर्वांना दादांच्या माध्यमातून न्याय मिळण्याचं काम केलं. खऱ्या अर्थानं दादांनी सातत्याने ज्या ज्या वेळेला रहिमतपूरचं कुठलं विकासाचं काम असेल त्या विकासाच्या कामाला प्राधान्य त्या ठिकाणी काम करण्याची भूमिका ठेवली. आज खूप बोलणं उचित होणार नाही. त्या ठिकाणी भविष्यामध्ये निश्चित या जिल्ह्यामध्ये दादांचा विचार असेल, आदरणीय आबांचा विचार असेल, तो सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी जी आपण जबाबदारी द्याल ती निश्चित पार पाडण्याची भूमिका करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.